सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा.
चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर. आवक चार हजार चारशे शहाण्णव क्विंटलची. कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जालना. आवक नऊशे चार क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक चारशे पंधरा क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. पुढची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर आठशे पन्नास रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड. आवक एक हजार सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.